कुडाळ तालुक्यातील वेताळ बांबर्डे येथील ऐनमाळा परिसरात राहणाऱ्या सदाशिव धर्माजी गवडे यांच्या राहत्या घराला अचानक आग लागून मोठं नुकसान झालंय. या आगीत घरातील कपडे, फ्रीज त्याचप्रमाणे दैनंदिन वापरातील अनेक जीवनोपयोगी साहित्य जळून खाक झालंय. घराला आग लागल्याची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केलेत. स्थानिकांच्या तत्परतेमुळे मोठी दुर्घटना टळली असली तरी देखील घरातील साहित्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सदरची आग ही शॉर्ट सर्किटमुळे लागली असावी असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येतोय.